नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी नमस्कार. आपण एका आगळ्या वेगळ्या अवलिया व्यक्तिमत्वाची ओळख या मुलाखतीच्या माध्यमातून करणार आहोत, ज्यांचं नाव आहे डॉक्टर बापूराव देसाई. देसाई साहेबांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी विद्यापीठात काम केलं. महाराष्ट्र साहित्य अकादमी या अकादमीचे ते सदस्य आहेत आणि त्यांनी शनिदेवावर, शनिशिंगणापूर शनिदेवावर त्यांनी तब्बल 180 पुस्तकं लिहिली आहेत. तर ते त्यांची 180 पुस्तकं अनेक भाषेमध्ये भाषांतरित झाली आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार देसाई साहेब.
नमस्कार.
आता या संदर्भात आपण तुम्ही सांगा की नक्की समजा काय तुमची वाटचाल कशी, प्रेरणा कशी मिळाली त्या संदर्भात.
मंडळी नमस्कार. मी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचा प्रोफेसर, विभाग प्रमुख आणि हिंदी साहित्य अकादमी सदस्य. आणि माझी आपल्या प्रस्तुत शनी शिंगणापूरबद्दल जर बोलायचं झालं, डॉक्टर बानकरांपासून, बानकर भाऊंपासून तर आजपर्यंत माझी 1-1 लाखाच्या आवृत्तीने मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू 8-10 भाषांमध्ये आपण ग्रंथ लिहिलेले आहेत. आणि नुकताच आता जो शनिरत्न पुरस्कार देण्यात आला, त्या शनिरत्न म्हणजे बाबू या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव बानकर भाऊ यांच्यावर माझा ग्रंथ आहे श्री शनिरत्न महात्म्य. प्रस्तुत पुस्तकाच्या प्रकाशनासाठी याच दिवशी आपल्या हरिभक्त परायण हौसेकर महाराज पंढरपूर तीर्थक्षेत्राचे अध्यक्ष, नंतर देवगडचे भास्करगिरी महाराज, नंतर श्री संत एकनाथ महाराजांचे 16वे वंशज प्रवीण महाराज गोसावी, नंतर प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल आणि शनी शिंगणापूरचे विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, या आधीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ट्रस्टी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या शनिरत्न महात्म्य पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच झालं, ज्याला हजारो नाही लाखो शनिभक्त उपस्थित होते. प्रस्तुत मंदिराचं वैशिष्ट्य असं की ह्या मंदिरावर मी सन 1996 पासून इथे येतो आणि ग्रंथ लिहित असतो. हे ग्रंथ लिहित असताना माझ्या असं लक्षात आलं की अनेक पीडित, व्यथित, दुःखी, चिंताग्रस्त किंवा साडेसाती किंवा पनवती असलेले भक्त जेवढे ते इथं आल्यानंतर, इथे विधिवत पूजा केल्यानंतर आणि घरी गेल्यावर नक्कीच त्यांना आपलं दुःख कमी झाल्याचे अनुभव त्यांनी मला माझ्याकडे व्यक्त केले आहेत. स्वतः ते मला दूरध्वनी म्हणजे मोबाईलवर संपर्क करून मला त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मग मला खरंच वाटलं की श्री शनिदेव कुणाला कुठलीही पीडा देत नाही. खूप चुकीचा समज गेलेला आहे आपल्याकडे की शनिदेव साडेसातीमध्ये त्रास देतो, आपण त्यासाठी हे शनी शिक्षा देतो वगैरे, अजिबात नाही.
शनी हा देतच असतो, आपल्या भक्ताचं कल्याण करतो, आपल्या भक्तांना सुख देतो. त्यामुळे माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे, आपण निरंतरपणे शनी शिंगणापूरला यावं, दर्शन घ्यावं. बाकीच्या कुठल्याही गोष्टीवर विचार न करता शनिदेव, शनी शिंगणापूर आणि आपण हेच महत्वाचं आहे. बाकी कुठल्याही राजकारणात, समाजकारणात कुठेही भाग न घेता आपण अध्यात्म सेवा करावी, परमेश्वराला बघावं आणि या ठिकाणी यावं अशी माझी विनंती. मी खास नाशिकहून आज या ठिकाणी पूर्व माजी अध्यक्ष दादा पाटील ज्यांच्या नेतृत्वाखाली मी बरीच पुस्तकं इंग्लिशमध्ये माझी 1 लाख ग्रंथांचे प्रकाशन दादा पाटील साहेबांनी केले. आता त्यांचे चिरंजीव श्रीयुत दीपकजी या ठिकाणी इथं निरंतरपणे सेवा करत असतात. आणि यांचं वैशिष्ट्य असं मी असं बघितलं, जिथे जिथे संकट किंवा काही समस्या आली त्या ठिकाणी खंबीरपणे उभे राहतात आणि देवस्थानचा लौकिक वाढवतात. म्हणून मी या सर्वांना खूप मानतो. कारण मग मी असं बघितलं, काही वेळा काही भक्त आणि काही ट्रस्टी काही ठिकाणी भाग घेत नाही, पण जिथे संकट आहे, जिथे आपत्ती, जिथे काही हे एखादा काही घाला घातला जातोय किंवा चुकीचं काही चालतो त्या ठिकाणी खंबीरपणे दीपक पाटील आणि दादा पाटील आणि बाकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा करतात. म्हणून माझं असं प्रामाणिक मत आहे की आपण इथल्या काही लोकांच्या राजकारणामध्ये त्याच्यामध्ये भाग न घेता आपण भक्त लांबून येतो दर्शनाला, मग आपण दर्शन घ्यायचं, इथली कीर्ती महिमा ऐकायची, त्याच्याप्रमाणे पूजापाठ करायचा आणि नक्कीच तुम्हाला यश मिळेल अशी मला पूर्ण खात्री आहे. नमस्कार, मी शनिभक्त बापूराव देसाई नाशिकहून आलो आणि यांनी माझी मुलाखत घेतली त्याबद्दल यांना मी शतशः धन्यवाद देतो.
नक्कीच.
जय हिंद, जय शनिदेव.
ही जी मुलाखत आपण पाहत आहात, ही मुलाखत कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आमच्या Lokpat YouTube channel वर आपल्या प्रतिक्रियेची अपेक्षा आम्हाला आहे. धन्यवाद.